धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीज हे येत्या 31 तारखेला आहे, म्हणजेच 2 दिवसांनी असं म्हटलं तरी देखील चालेल. माघ महिन्यातील द्वितीय तिथीला धर्मनाथ बीज ही साजरी केली जाते. तर याचं महत्व काय, कशा पद्धतीने आपण धर्मनाथ बीज साजरी करायची आहे व ही का साजरी करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे, हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया धर्मनाथ बीज का साजरी केली जाते, याच्या मागे काहीतरी कथा असेल. याचं महत्व काय आहे? त्रिविक्रम नावाचा राजा होता, त्याचा मृत्यू झाला होता व ज्यावेळेस त्यांना स्मशानात घेऊन गेले होते, ती ज्यांची जनता जी आहे, प्रजा जी आहे, ती खूप शोक करत होती व ते शोक करत असताना तिथूनच मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांची यात्रा चालू होती व गोरक्षनाथांना त्या प्रजेचं दुःख बघवेना, सहन होईना. त्यावेळेस गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना विनंती केली होती. त्यांच्या विनंतीवरून मच्छिंद्रनाथांनी प्रयागात त्रिविक्रमाच्या शरीरामध्ये प्रवेश केला होता व तिथून पुढे त्यांची पत्नी राणी रेवती सोबत त्यांनी 12 वर्ष संसार केला होता व 12 वर्षाच्या या संसारादरम्यान त्यांना एक धर्मनाथ नावाचा मुलगा झाला व 12 वर्षानंतर त्रिविक्रमाचा मृत्यू झाला व त्यांनी सांगितलं होतं धर्मनाथांना की इथून पुढे 12 वर्ष तू गादी चालवायची आणि 12 वर्षानंतर तुला दीक्षा दिली जाईल. अशा पद्धतीने धर्मनाथांनी 12 वर्ष गादी चालवली व माघ द्वितीया तिथीला त्यांना दीक्षा देण्यात आली. त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्व आहे. त्यामुळे या तिथीला धर्मनाथ बीज असं म्हटलं जातं व हा दिवस अतिशय महत्वाचा आहे. जो व्यक्ती या दिवशी प्रत्यक्ष गोरक्षनाथांनी असं वचन दिलेलं आहे की जो व्यक्ती या दिवशी धर्मनाथ बीजेला माझी सेवा करेल, पूजा मांडणी करेल, मनोभावे मला हाक मारेल, त्याच्या स्वप्नात देखील, आयुष्यात नाही स्वप्नात देखील दुःख दारिद्र्य कष्ट येणार नाहीत. आणि जर काही दुःख दारिद्र्य असेल, करणी बाधा असेल, कोणती संकट असतील तर त्याच्यातून रोगराई असेल त्याच्यातून देखील आपल्याला मुक्तता होईल. त्यामुळे खरंच असं त्यांना वाटतं की आपल्याला कोणीतरी काहीतरी केलेलं आहे आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या घरातील इतर व्यक्ती विचित्र वागत आहे आजकाल, किंवा आपल्या घरावरती कोणीतरी काय केलेलं आहे, करणी बाधा असेल, वाईट बाधेचा प्रभाव असेल, किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, रोगराई सतत आपल्या घरामध्ये पसरलेली असते, अशा सगळ्या व्यक्तींना अशी विनंती, कळकळीची विनंती आहे की धर्मनाथ बीजे दिवशी तुम्ही आवर्जून छोटीशी पूजा मांडणी करायची, ज्या सेवा सांगणार आहे तुम्हाला त्या सेवा करायच्या. जास्त मोठ्या सेवा नाही, छोट्याच आहेत पण खूप खूप महत्वाच्या आहेत, आपलं आयुष्य बदलून देणाऱ्या सेवा आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवा करायच्या आहेत. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर तुमची जी काही देवपूजा वगैरे आहे ती करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर शुक्रवार आहे त्याच पद्धतीने तुम्ही पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी स्वच्छ करून घ्यायची आहे आपली. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी पूजा मांडणी करायची आहे. मग आता ही पूजा तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही करू शकता, फक्त संध्याकाळच्या 8-9 वगैरे वाजवू नका. तुम्ही सकाळी पहाटे देखील करू शकता, सकाळी वेळ नाही मिळाला तर तुम्ही संध्याकाळी देखील ही पूजा मांडणी करून सेवा करू शकता.
छोटासा चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्याच्यावरती लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे जर नाथांचा फोटो असेल, नवनाथांचा फोटो वगैरे असेल तर तो फोटो, नसेल तर दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती तुम्हाला तिथे स्थापित करायची आहे. कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा, नवनाथांचा किंवा दत्त आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तिथे प्रस्थापित करायची आहे अभिषेक करून. त्याच पद्धतीने बघा, नवनाथांच्या नावाच्या 9 सुपाऱ्या जर तुम्ही पूजल्या तर अतिशय उत्तमच आहे. प्रत्येक सुपारीला त्यांचं नाव घेऊन ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य अंबडनाथाय नमः अशा पद्धतीने त्यांची जी 9 नावं आहेत त्या 9 नावांचे तुम्हाला उच्चार करायचा आहे. प्रत्येक सुपारीला अभिषेक घालून त्यांच्या जागेला खाली तांदळाची रास ठेवा किंवा तुमची इच्छा असेल तर नागवेलीच्या पानावरती तांदूळ ठेवा, त्याच्यावरती तुम्हाला 1 रुपया व त्याच्यावरती त्यांच्या नावाची सुपारी ठेवायची आहे. त्यांच्या नावाने तुम्हाला त्यांना अभिषेक घालायचा आहे व त्यांची पूजा करायची आहे, फुलं वगैरे अर्पण करायची आहेत. आणि जर तुमच्याकडे नवनाथ ग्रंथाची मूळ पोथी असेल, आता माझ्याकडे आहे पण आता सध्या मी व्यवस्थित ठेवलेली आहे आतमध्ये, ते आता काढलेली नाहीये मी. जर तुमच्याकडे मूळ पोथी असेल तर ती पोथी जरी तुम्ही तिथे ठेवली तरी देखील चालेल. आता ज्यांना शक्य झालं नाही तुमचं नवनाथ पारायण करणं, तर नवनाथ ग्रंथाचं पारायणचे जी संक्षिप्त मध्ये जी पोथी आहे ती जर तुमच्याकडे असेल ती जरी तुम्ही पठण केलीत एक दिवसीय पारायणात तरी देखील चालणार आहे. नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही नवनाथ ग्रंथातील 34वा अध्याय किंवा 34वा, ज्यामध्ये धर्मनाथ बीजेचं महत्व दिलेलं आहे, का आपण हा अध्याय वाचावं ते सगळं काही इन डिटेल मध्ये त्याच्यामध्ये दिलेलं आहे, कथा संपूर्ण त्याच्यामध्ये आहे. धर्मनाथ बीजेचा 34वा अध्याय व जो कल्पतरू अध्याय आहे तो 40वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. म्हणजे अध्याय तुमच्या मूळ ग्रंथातून किंवा छोटं पुस्तक आहे त्याच्यात देखील चालेल. मूळ ग्रंथातून 34वा अध्याय व 40वा जो कल्पतरू अध्याय आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. हे 2 अध्याय जर पठण केले तर तुमच्या जीवनात कोणतीच दुःख संकट येणार नाही. जर करणी बाधा वाईट शक्त्या तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असतील, वास जरी करत असतील तर त्या पळ काढतील आपल्या घरातून. त्यांना हे अजिबात त्यांचे जे उच्चार आहे, शब्द आहेत, ते अध्यायातले जे श्लोक वगैरे येतात ते त्यांना सहन होत नाहीत, उच्चार सहन होत नाहीत व त्या घरातून पळ काढायला बघत असतात. व स्वतः नवनाथ, स्वतः मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ सगळे नवनाथ त्यांना शिक्षा करत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी तुम्ही आवर्जून धर्मनाथ बीजे दिवशी हे 2 अध्याय पठण करायचे आहेत. त्यासोबत स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगते त्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात अगोदर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे. नंतर तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र एक माळ घ्यायचा आहे. ओम द्राम चिरंजीविने, ओम द्राम चिरंजीविने नमः, ओम द्राम चिरंजीविने नमः याची एक माळ घ्यायची आहे. नंतर जो शाबरी मंत्र आहे तो तुम्हाला एक माळ घ्यायचा आहे. ओम श्रीम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्रीम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्रीम चैतन्य गोरक्षाय नमः याची एक माळ तुम्हाला घ्यायची आहे. आणि नंतर तुम्हाला 34वा व 40वा अध्यायाचे पठण करायचे आहे. 40वा अध्याय आपला कल्पतरू. बघा, नाथ संप्रदायात जसं की सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने सेवेला महत्व आहे त्याच पद्धतीने दान धर्माला देखील अतिशय महत्व आहे.
त्यामुळे गरजूंना दान करा. जर ज्यांच्या घरी पारायण चालू असेल त्यांनी उद्यापनाच्या वेळेस 9 मुले जेवायला घालतातच, पण तुम्ही पारायण केलं नाही, पण आता या दिवशी पूजा मांडणी छोटीशी केलेली आहे, 34वा 40वा अध्याय तुम्ही पठण केलेला आहे, तर कमीत कमी एक तरी मुलगा तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या स्वइच्छेने तुम्ही जेवायला बोलवा, त्याला जेवू घाला. काय सांगावं, त्यांच्या रूपात साक्षात गोरक्षनाथ दत्त महाराज आपले गोरक्षनाथ नवनाथ स्वतः तुमच्या घरामध्ये जेवण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही जे बनवलेले आहे ते खाऊन बघतायत. आता वाचून झाल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचं, तर नैवेद्यात बघा तांदळाची खीर त्यांना खूप आवडते, त्याच पद्धतीने उडदाचे वडे तुम्हाला त्यांना आवडतात. या दोन्हीपैकी एक जरी तुम्ही नैवेद्य केला तरी देखील चालेल. आणि जर खरंच शक्य असेल तर आवर्जून खरंच बोलवा. त्यांच्या रूपाने जर आपल्या घरामध्ये ते प्रवेश करत असतील तर याहून सोन्याहून पिवळंच आपलं आयुष्य असं म्हटलं तर देखील चालेल. आपल्या अडचणी अशा सुटतील, त्यामुळे आवर्जून नक्कीच तुम्ही शक्य असेल तर एक मुलगा फक्त तुम्हाला जेवू घालायचा आहे. आणि पारायण ज्यांचं असतं ते 9 मुलं घालतातच, पण तुम्हाला मी सांगते एक मुलगा तरी घाला. नसेल शक्य नाही झालं तर गरजूंना तुम्ही काहीतरी दान द्या. गरजूंना बघा त्यांच्या मुखात आपण जे त्यांना देणार आहे, म्हणजे बघा असे देखील आहेत ते ज्यांना एक वेळचं दोन वेळचं त्यांना जेवायला देखील मिळत नाही, म्हणजे एक एक दिवस अक्षरशः ते उपाशी असतात. तर अशा गरजूंना तुम्ही मदत करा, अन्नदान करा. किमयागिरी ग्रंथात देखील सांगितलेलं आहे दान धर्माला काय महत्व आहे, त्याचं विशेष महत्व किमयागिरी ग्रंथात देखील सांगितलेलं आहे. जो व्यक्ती दान धर्म करतो, जो व्यक्ती पूर्ण श्रद्धेने पूर्ण अंतःकरणापासून शुद्ध अंतःकरणापासून या सेवा करतो, त्याच्या जीवनात दुःख दरिद्री नष्ट होतात, वाईट बाधा व करणी बाधेतून त्याची सुटका होते व त्याच्यापासून संरक्षण स्वतः नवनाथ महाराज करत असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही या सेवा करा व नक्कीच धर्मनाथ बीजेचं महत्व तुम्हाला कळलं असेल. धर्मनाथ बीजे दिवशी छोटीशी पूजा मांडणी करून सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून तुमच्या काही प्रश्न असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.